लाडक्या बहिणींना आज खरं म्हणजे
मागे घ्या, मागे घ्या.
अरे बाबा, शांतता, शांतता. आजची सभा जी होती, आजचा मेळावा जो होता तो लाडक्या बहिणींचा आभार मानायला, लाडक्या भावांचे आभार, लाडक्या शेतकऱ्यांचे आभार आणि लाडक्या तरुणांचे आभार मानायला ही आभार सभा होती. या लोकांनी जालन्यामध्ये महायुतीचे पाचीच्या पाची शिलेदार निवडून दिले, याबद्दल त्यांना आभार मानायला आणि त्यांना धन्यवाद द्यायला मी आलो होतो. माझ्या लाडक्या बहिणी देखील मोठ्या उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आल्या होत्या, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि आजच्या या सभेचं आयोजन अर्जुन खोतकर यांनी केलं, त्यांचंही अभिनंदन. आमचे हिकमत उढाण त्यांचे अभिनंदन.
साहेब, मराठवाड्याने तुम्हाला भरपूर दिलं. एवढ्या मोठ्या संख्येने अर्जुन खोतकरांना मंत्रिपद मिळणार का?
2.5 वर्ष.
साहेब, मराठवाड्याने साहेब, मराठवाड्याने
तुम्हाला नंतर सांगतो, मला फोन करा.
शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब, Jalna जिल्ह्याला भरपूर दिलं, मात्र मंत्रिमंडळात स्थान मिळालं.
तुम्हाला भरपूर दिलं.
मिळेल, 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 मिळेल.
पुढच्या वेळेस कुठे कार्यक्रम, कुठला जिल्हा साहेब? पुढचा कार्यक्रम कुठल्या जिल्ह्यात? पुढचा कार्यक्रम कुठल्या जिल्ह्यात?